नमस्कार, माझं नाव राहुल कदम आहे आणि मी भविष्यात एक्सपोर्ट करायचा विचार चालू आहे माझा. विचार म्हणजे प्रत्यक्षात उतरायचं इच्छा आहे माझी. तर त्याच्यासाठी आपल्या महाराष्ट्रामधलं जे पर्सेंटेज आहे एक्सपोर्टचं ते कमी आहे आणि ते एक्सपोर्ट प्रमोशनसाठी गव्हर्नमेंटच्या योजना वगैरे सगळ्या आहेत, पण त्याची बेसिक माहिती जी आहे स्टेप बाय स्टेप ही कुठं मिळत नाही आहे. कुठल्या वेबसाईटवर जावं, कुठून सर्च करावं ह्याबद्दल कुणालाच माहीत नाही आहे. इच्छा आहे पण कुठं शोधावं, कुठल्या ह्याला कॉन्टॅक्ट करावा, कोणत्या इंडस्ट्रीला जाऊन कॉन्टॅक्ट करावं, माहिती कुठून घ्यावी, कशी घ्यावी, हे सिम्प्लिफाय जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत एक्सपोर्टर तयार होणार नाही. कारण एक्सपोर्टमध्ये लोकल बिझनेसपेक्षा किंवा नॅशनल बिझनेसपेक्षा इंटरनॅशनल बिझनेसमध्ये रक्कम भरपूर आहे. ॲटलिस्ट 50%, 60% मार्जिन तुम्हाला मिळणार आहे त्याच्यासाठी एक्सपोर्टसाठी. आणि एक्सपोर्टसाठी होण्यासाठी म्हणजे परकीय चलन आपल्या देशात कसं येईल आणि आपल्या देशाचा विकास कसा होईल हे एक्सपोर्टवर अवलंबून आहे. पण उद्योजक भरपूर आहेत भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये, त्यातल्या त्यात लातूरमध्ये, लातूरमध्ये म्हणण्यापेक्षा लातूरमधले जी खेडेगाव आहेत तिथे उद्योजक भरपूर आहेत, इच्छाशक्ती आहे, पण प्रोसिजर जी आहे ते प्रोसिजर माहीत नाही किंवा प्रोसिजर बघून, डॉक्युमेंटेशन बघून हे कागद भरायचा, ते कागद भरायचा, पॅकिंग अशी करायची, क्वालिटी सर्टिफिकेट असं घ्यायचं, ट्रान्सपोर्टेशन असं करायचं, ह्याचं टॅक्सेस असं आहे, त्याचा टॅक्सेस असा आहे. आणि याच्यापेक्षा आपण जशी इच्छाशक्ती आहे आपली एक्सपोर्ट करायची, तशीच बाहेरच्या देशातल्या लोकांना सुद्धा इम्पोर्ट करायची इच्छाशक्ती आहे. फक्त हे मिळून येण्यासाठी योग्य मार्गदर्शन, प्रोसिजर, इम्पोर्टरची माहिती मिळणे आणि प्रोसिजर आणि त्याच्यामध्ये गव्हर्नमेंटचा किंवा आपले जे DIC वगैरे आहेत त्यांच्या कसं आहे माहिती आहे का सर, जो समाधान झालाय किंवा ना झालाय हा प्रत्यक्ष प्रत्येक माणसाचा व्यक्तिमत्व विषय आहे.
आज जो कार्यक्रम झाला. नाही, तुम्ही जे माहिती बोलला जी प्रोसेस जी आहे ती किचकट आहे, मग सोपी करून सांगण्याचा ते प्रयत्न तुम्हाला पाहिजे.
ऍक्च्युली कसं आहे माहितीये का, त्यांनी त्यांच्या पद्धतीने जे सांगितलं की आपण इथे एक्सपोर्टर आहेत म्हणजे तुम्हाला एक्सपोर्ट बद्दल नॉलेज आहे किंवा इम्पोर्ट बद्दल नॉलेज आहे, ह्या पद्धतीने त्यांनी सांगितलेलं आहे. पण हे जर सिम्प्लिफाय करायचं असेल तर आपल्याला एकही दिवस पुरणार नाही सगळी प्रोसिजर सांगायची म्हणलं तर. आणि याच्यामध्ये पहिली गोष्ट अशी आहे की तुम्हाला जी उद्योजक आहेत यांना एक्सपोर्टर किंवा इम्पोर्टर जर बनवायचा असेल तर त्यांना अगोदर तुम्हाला आमिष दाखवावं लागेल. आमिष म्हणजे पैशाचा आमिष, तुम्ही किती कमवू शकता बाहेरच्या देशात इम्पोर्ट किंवा एक्सपोर्ट करून.
होतंय का?
हा.
असं काही?
तसं होत नाहीये सध्या तरी. पण कसं असतं, त्यांच्या वेळेचे काही बंधन असतील किंवा त्यांचे काही अडचणी असतील किंवा त्यांना बेसिक त्यांनी ठरवून आले असतील किंवा आपल्याला ह्या गोष्टी करायच्या, त्यांनी तेवढी माहिती दिली. बरं, कुठेतरी आपल्याला मार्ग मिळाला तर मार्ग काढायचा. इथं कसं आहे, इच्छाशक्तीवर आहे. तुम्ही जर इच्छाशक्ती दाखवली, आता प्रत्येक जण काही डिटेल थोडं तुम्हाला वेळ देऊ शकत नाही. बरं, त्यांनी प्रश्न विचारायचे ते विचारू शकतात, तेवढेच आहे. तुम्हाला उत्तर किती पाहिजे आणि तुम्ही किती इंटरेस्टेड आहात याच्यावरती त्यांनी, हा जर आपण इंटरेस्ट, आपला इंटरेस्ट जर कमी असेल आणि आपणच बोललो नाही तर त्यांनी काय दाखवणार नाही. तुम्ही त्यांना इंटरेस्ट जर दाखवला तर ते दिवसभर बी हलणार नाही तिथून, असं आहे. पण प्रोसिजर डिटेल्ड पाहिजे एवढंच.